आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथच्या मोहनपुरम नाल्याची अखेर स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. पोकलेनच्या साहाय्याने या नाल्यात साचलेला कचरा बाहेर काढून नाल्याचा थांबलेला प्रवाह सुरळीत करण्यात आलाय. कानसईतील मोहनपुरम सोसायटीच्या मागून वाहणाऱ्या नाल्यात कचरा साचल्यानं या नाल्याचा प्रवाह थांबला होता. परिणामी डासांची पैदास वाढली होती. तसंच नाल्याचं पाणी जमिनीत झिरपत असल्यानं सोसायट्यांच्या बोरवेलला सुद्धा दूषित पाणी येऊ लागलं होतं. याबाबत मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी अंबरनाथ पालिकेकडे नाला साफ करण्याची लेखी मागणी केली होती. त्याची दखल घेत अखेर या नाल्याची पोकलेनच्या साहाय्याने सफाई सुरू करण्यात आली असून नाल्याचा प्रवाह सुरळीत करण्यात आलाय. दरम्यान यावेळी मनसे नेहमीच जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून काम करते, निव्वळ प्रसिद्धीसाठी किंवा लोकांना दाखवण्यापुरती पत्र देण्याचं काम करत नाही, असा टोला यावेळी कुणाल भोईर यांनी प्रभागातील विरोधकांना लगावला आहे.
मोहनपुरम कॉम्प्लेक्समधील नागरिकांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली होती की आमच्या कॉम्प्लेक्सच्या मागील जो नाला आहे त्या नाल्यामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला मच्छरांचा, डासांचा त्रास होतो आणि आमच्या बोरिंगला पाणी पण गढूळ येते. त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन मी स्वतः नगरपालिकेकडे पत्रव्यवहार करून हा नाला स्वच्छ करण्याची मागणी केली होती. आज नगरपालिकेने या ठिकाणी पोकलेन लावून नाल्याचं स्वच्छता करण्याचं काम सुरू केलेलं आहे. मनसे नेहमी रस्त्यावर उतरून काम करते. आम्ही प्रसिद्धीसाठी कोणतेही काम करत नाहीये आणि लोकांना दाखवण्यासाठी पत्रव्यवहार पण करत नाही. थेट रस्त्यात उतरून आम्ही काम करतो.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.